हैदराबाद गॅझेटियर व CP Berar ॲक्टनुसार ST आरक्षण द्या. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला भव्य एल्गार मोर्चा. Maharashtranews24live प्रतिनिधी भानुदास पवारसोबत प्रतिनिधी समाधान राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री आपले स्वागत करते. बुलढाणा बंजारा समाजाचा हैदराबाद सेंट्रल प्रोव्हिन्स अँड बेरारच्या गॅजेट तसेच 1956च्या करारनाम्यानुसार आणि तत्सम आयोगाच्या शिफारशीनुसार बंजारा समाजाला तात्काळ न्यायाच्या तत्वावर शासन निर्णय काढून बंजारा समाजाला अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र, शासकीय सवलती लागू करण्यात याव्यात या इतर मागण्यांसाठी दिनांक 25 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर एल्गार मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. येथील जिजामाता प्रेक्षागार मैदानावर आयोजित जाहीर सभेत जाहीर सभा पार पडली. यानंतर विशालकाय या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. बंजारा समाजाचे नेते संजय राठोड, अभय चव्हाण, माजी खासदार हरिभाऊ राठोड, विनायक राठोड, हरिदास राठोड, विजय चव्हाण यांच्या नेतृत्वात करण्यात आला. समाधान गुराडकर, नामदेवराव बिलावार यांनी जाहीर पाठिंबा दिला. हा मोर्चा संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार लाईन, जनता चौक, कारंजा चौक, जिल्हा न्यायालय, स्टेट बँक चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. maharashtranews24live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच सहकारी प्रतिनिधी समाधान राठोड यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
नुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, ST प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची ST प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या 7% मधील ही मागणी आमची बिलकुल नाही आहे, अजिबात नाही आहे. 1956मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची एक वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि 1965मध्ये लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाज हा 100% आदिवासी आहे हे सिद्ध होते. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर ST आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते.
खाऊ घाला ती सेवालाल महाराजांची शिकवण आम्ही घेतलेली आहे. आम्ही आमच्या ताटातलं त्यांना खाऊ घालू, पण त्यांच्या ताटातलं आम्ही खाणार नाही.
आणि ती आमची पद्धत नाही आहे. त्यामुळे सेवालाल महाराजच्या त्या वाक्यावर चालणारे आम्ही लोक आहोत. कोणाच्या ताटातलं आम्हाला पाहिजे नाही आहे. आमचं जे हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला द्यावं, अशीच विनंती आहे.
आज बुलढाणा येथे दिनांक 25/2025 रोजी आज बंजारा समाजाच्याकडून भव्य असा मोर्चा काढण्यात आलेला असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बंजारा समाज ST प्रवर्गामध्ये कसा समाविष्ट होईल याचे पुरावे आपल्यासमोर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विचार पूर्ण करून 1952ला आपला समाज शेड्यूल कास्टमध्ये समाविष्टच होता. आज तेलंगणा, हैदराबाद, एकूण भारताच्या सहा राज्यामध्ये आज रोजी बंजारा समाज शेड्यूल कास्टमध्ये आहे. पण महाराष्ट्रात बंजारा समाजावर एक मोठा अन्याय झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे हैदराबादमध्ये असलेले आठ जिल्हे व मध्य प्रदेशमध्ये असलेले सहा जिल्हे, ह्या हैदराबादमध्ये मराठवाडा, महाराष्ट्रामध्ये मराठवाडा समाविष्ट करण्यात आला. त्यातील आठ जिल्ह्यांना विमुक्त असे नाव देण्यात आले. तर आमचं खरं नाव म्हणजे विमुक्त म्हणून ठेवलं गेलं. या महाराष्ट्रात आम्ही मूळचे आदिवासी आहो आणि शेड्यूल कास्टमध्ये शेड्यूल ट्राईबचे लोक, शेड्यूल ट्राईब आहोत. तरी देवेंद्र फडणवीस साहेब संविधानाचा विचार करून आणि संविधान वाचून बंजारा समाजांना न्याय द्यावा. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मागास आयोग यांच्या शिफारशी आणि विधिमंडळाचे राजपत्र, राज्यपालाचे राजपत्र मंजूर करून राष्ट्रपतीकडे पाठवण्यात यावा. एवढे थांबतो आणि जय सेवालाल बोलतो आणि सेवालाल महाराजांचा नारा देऊ आणि जय सेवालाल, सेवालाल महाराज की जय.